नमस्कार मंडळी, देशपांडे पंचांग ॲस्ट्रोतर्फे मी पंचांगकर्ते गौरव देशपांडे सर्व दर्शकांचं स्वागत करतो. दिनांक 13 मार्च 2025 गुरुवारी जी होळी पौर्णिमेचा सण आलेला आहे, तर त्या होळी पौर्णिमेचं आपल्या आयुर्वेदाच्या दृष्टीने महत्त्व काय आहे, धर्मशास्त्रीय दृष्ट्या महत्त्व काय आहे, होळी पौर्णिमेला होळी जी आपण पेटवतो, अग्नी जो प्रज्वलित करतो तो नक्की कधीही ती प्रज्वलित करायची आहे, कोणत्या काळात प्रज्वलित करायची नाही आहे, इत्यादी जी काही विस्तृत शास्त्रीय माहिती आहे ती या व्हिडिओमार्फत आपण जाणून घेतोय. शेवटपर्यंत त्यामुळे हा व्हिडिओ जरूर बघा. सर्वप्रथम होळी पौर्णिमा अर्थात होलिका दहन जे आहे ते अनादी कालापासनं या भारतवर्षामध्ये ही परंपरा आहे, होळी पौर्णिमेला होलिका दहन करायची. त्यामागे शास्त्र काय आहे, तर पुराणामध्ये अशी कथा आहे जी श्रीकृष्णांनी युधिष्ठिराला सांगितलेली आहे. त्यामध्ये प्रामुख्याने सतयुगामध्ये रघुराजा जो होता त्यावेळेला ढुंढा नावाच्या राक्षसीपासून अनेक बालकांना, लहान मुलांना भय होतं. तर तेव्हा राजपुरोहिताला जेव्हा राजांनी हे विचारलं की हे लहान मुलांचं भय कसं नष्ट होईल, तेव्हा त्यांनी फाल्गुन शुक्ल पौर्णिमेला वाळलेली लाकडं असतील, गोवऱ्या असतील, तिळाचं तेल असेल यांच्या साहाय्याने अग्नी प्रज्वलित करावा, त्याचं पूजन करावं आणि दुसऱ्या दिवशी त्या होलिकेचं भस्म जे आहे ते लहान मुलांना लावावं असं सांगितलं, ज्या योगे लहान मुलांचं संरक्षण होईल. थोडक्यात पुराणातली कथा जरी आपण बाजूला ठेवली तरी लहान मुलांचं संरक्षण मुख्यत्वे करून व्हावं यासाठी हे होलिका दहन सांगितलेलं आहे. त्याच्यात दुसरा मतितार्थ जो आहे तो आयुर्वेदाच्या दृष्टीने पण आलेला आहे. आपले जे सगळे सणवार आहेत ते ऋतूशी निगडीत आहेत, किंबहुना ऋतू सोडून कोणताही सणवार आपल्याकडे सांगितलेला नाही. शीत ऋतूमध्ये आपल्या शरीरामध्ये जे कफाचं आधिक्य झालेलं असतं ते वसंत ऋतू आणि शिशिर ऋतू यांचा जो संधी असतो, म्हणजे शिशिर संपून वसंत जेव्हा सुरू होतो तेव्हा त्या संधी कालामध्ये आपल्या शरीरामध्ये जे कफाचा उद्रेक होत असतो असं सांगितले. जो कफ शीत ऋतूमध्ये शरीरात साठलाय त्याचा उद्रेक होत असतो. तर त्यावेळेला वसंत ऋतूमध्ये नक्की कोणत्या गोष्टी कराव्यात हे चरक संहितेमध्ये सांगताना व्यायामोद्वर्तनम धूमम कवलग्रहमंजनम सुखांबुना शौचविधिम शीलयेत कुसुमागमे असं शास्त्रामध्ये म्हणजे चरक संहितेमध्ये सांगितलंय. याच्यामध्ये धूम म्हणजे धुराची चिकित्सा या वसंत ऋतूच्या प्रारंभी करावी असं सांगितलंय. आता जिथे धुराची चिकित्सा सांगितली तिथे अग्नी तर प्रज्वलित पाहिजे, त्यामुळे आपल्याकडे होलिका दहन करून तो धूर आपण प्राशन करावा नाक आणि तोंडाच्या द्वारे असं सुद्धा सांगितलं, जेणेकरून कफाचा उद्रेक जो शरीरामध्ये झालेला आहे त्याचं शमन होईल. हा झाला आयुर्वेदिक हेतू. आता होलिका दहन नक्की कधी करायचं असतं, कधी करायचं नसतं हे बऱ्याच जणांना माहीत नसतं. किंबहुना संध्याकाळ झाली की फक्त होळी पेटवायची आणि त्याच्यामध्ये जो काही नैवेद्य वगैरे आहे <clears throat> पुरणपोळी इत्यादीचा तो अर्पण करायचा.
एवढंच माहिती असतं. पण होलिका दहन कधी करू नये याविषयी शास्त्रामध्ये काही विशिष्ट गोष्टी सांगितलेल्या आहेत. त्यामध्ये शास्त्रकार सांगतात की प्रतिपत भूत भद्रासू यार्चिता होलिका दिवा संवत्सरंच तद्राष्ट्रम पुरंदहती साद्भुतम असं सांगितलंय. यामध्ये काही तिथी, काही करण, काही गोष्टी वर्ज्य सांगितल्या. त्यामध्ये प्रतिपदा तिथी चालू असताना म्हणजे पौर्णिमा संपून प्रतिपदा जर चालू झाली असेल किंवा चतुर्दशी तिथीला, तसंच भद्रा नावाच्या करणावर म्हणजे पौर्णिमेचा जो पूर्वार्ध असतो त्यामध्ये भद्रा नावाचा करण असतो ज्याला विष्टी म्हणतात. तर या काळामध्ये जर होलिकेचं दहन केलं किंवा दिवसा म्हणजे सूर्यास्ताच्या पूर्वी जर होलिकेचं दहन केलं तर संवत्सरंच तद्राष्ट्रम पुरंदहती साद्भुतम, म्हणजे वर्षभर त्या नगरावर गावावर काही ना काही अग्निप्रकोप होणं यासारख्या आपत्ती संभवतात असं स्पष्ट सांगितलंय. आमच्या मागील 2 वर्षाच्या व्हिडिओमध्ये जर आपण बघितलं तर चुकीच्या काळी होळी पेटवल्यामुळे किती अग्निप्रकोप झाले होते याचे आम्ही लाईव्ह इन्सिडंट्स त्याच्यामध्ये दिलेले आहेत. त्यामुळे होळी पेटवताना, होळी प्रज्वलित करताना कृपया काळाचा विचार जरूर करायचा आहे. तर ह्याच्यामध्ये आपण जर यावर्षी बघितलं तर सकाळी 11 वाजून 5 मिनिटांपासून ते रात्री 11:45 वाजेपर्यंत 13 मार्च 2025ला भद्रा नावाचा करण विद्यमान आहे. तर आता जवळपास अख्खी संध्याकाळ तो भद्रा करण असल्यामुळे एक तर भद्रेच्या नंतर म्हणजे रात्री 11:45 नंतर तुम्हाला होळी पेटवता येईल, पण तितक्या रात्री कोणाला शक्य नसतं ते. त्यामुळे याच्यामध्ये एक मार्ग शास्त्रकारांनी सांगितलं की भद्रा मुखाचा जो कालावधी असतो, तेषां भद्रा मुखं त्यक्त्वा पूज्या होला निशामुख असं सांगताना भद्रेच्या मुखाचा कालावधी आवर्जून कटाक्षाने वर्ज्य करायचा आहे. तो भद्रा मुखाचा कालावधी कोणता आहे तर 13 मार्च 2025 रोजी रात्री 8 वाजून 36 मिनिटांपासून ते रात्री 10 वाजून 43 मिनिटांपर्यंत हा भद्रेच्या मुखाचा कालावधी असणार आहे. हा काळ वर्ज्य करून आपण केव्हाही होलिका दहन करू शकता. त्याच्यात प्रामुख्याने प्रदोष काळ म्हणजे सूर्यास्तानंतर म्हणजे अंदाजे 6:45 पासून ते रात्री 8 वाजून 5 मिनिटांपर्यंत आपण केव्हाही होलिका दहन करू शकता. आता होळी कशी पेटवायची त्याविषयी मगाशीच मी सांगितलं की वाळलेली लाकडं असतील, गोवऱ्या असतील, तसंच तिळाचं तेल किंवा गाईचं तूप असेल यांच्या साहाय्याने, भीमसेनी कापूर असेल यांच्या साहाय्याने होळी पेटवायची. रॉकेल इत्यादी इंधनं त्याच्यात वापरायची नसतात. होळी पेटवल्यानंतर अग्नी प्रज्वलित करताना सुद्धा काही विशिष्ट श्लोकांचं उच्चारण करायला सांगितलंय. तो श्लोक असा आहे, दीपयाम्यत्र ते घोराम चितिम राक्षसी ते नमः हिताय सर्व जगताम प्रीतये पार्वती पतेः वंदितासि सुरेंद्रेण ब्रह्माच्युत शिवादिभिः अतस्त्वं पाहिनो भीत्या भूषिता भूतिदा भव.
असा श्लोक करून हा होलिकेचा अग्नी प्रज्वलित करायचा असतो. हा अग्नी प्रज्वलित केल्यानंतर पंचोपचार किंवा षोडशोपचाराने या होलिकेचं पूजन करायचं असतं. पूजन करताना सुद्धा एक स्वतंत्र श्लोक सांगितलेला आहे. अस्माभिर्यत्र संत्रस्तैः कृतात्वं होलिके यतः अतस्त्वां पूजयिष्यामि भूते भूतिप्रदा भव असा श्लोक म्हणून या होलिकेचं पूजन करायचं असतं. आता शास्त्रकार असंही सांगतात की या दिवशी विशेषतः शेतकऱ्यांनी या दिवशी वायूचं परीक्षण करायचं असतं. होलिका दहनाच्या वेळेला वायू कोणत्या दिशेकडून कोणत्या दिशेकडे वाहतोय त्यानुसार पुढच्या काळात अनावृष्टी होणारे, अतिवृष्टी होणारे, सुभिक्ष का दुर्भिक्ष होणारे, राष्ट्रावर काही संकट येणारे का इत्यादी सर्व काही वराहमिहीर इत्यादी आचार्यांनी संहिता ग्रंथात सांगितले. त्या प्रामुख्याने मी थोडक्यात एवढंच सांगतो की होलिका दहनाच्या वेळेला दक्षिण किंवा ईशान्येकडे जर वायू वाहत असेल तर तो अत्यंत अरिष्टकारक सांगितलेला आहे आणि पुढच्या काळामध्ये अनावृष्टी किंवा आपण पाऊस कुठेतरी न पडणं, तसंच पिकांना हानी होणं यासारख्या घटना संभवतात. तर शेतकऱ्यांनी या दिवशी होलिका दहनाच्या वेळेला वायूचं परीक्षण करावं. या दिवशी होलिकेच्या अग्नीवर काही विशिष्ट धान्य पक्व करून होलिकांगार पक्वान्नम यो भक्षयति तद्दिने असं शास्त्रकार सांगतात की या अग्नीवरती कोणतंही धान्य किंवा काही असेल पक्व करून ते जर आपण त्या दिवशी भक्षण केलं तर आपल्याला वर्षभर कोणतेही क्लेश आणि पीडा होत नाही, तितकं महत्त्व याचं सांगितलं आहे. तर अशा प्रकारे ही जी होळी पौर्णिमा आहे ती शास्त्रीय दृष्ट्या आपण साजरी करावी. कारण बऱ्याचदा मी मगाशी म्हटलं तसं होळी फक्त पेटवायची आणि काही ना काही बिभत्स कृत्य करायची त्या दिवशी आणि फक्त पुरणाची पोळी खायची याच्यासाठीच फक्त तो सण नाही आहे. शास्त्रानुसार आपण त्याचं महत्त्व जाणून घेतलंच आहे, तर त्या जास्तीत जास्त दृष्टीने आपण तसा साजरा करूयात आणि जास्तीत जास्त सश्रद्ध लोकांपर्यंत तुम्ही हा व्हिडिओ जरूर पोचवा अशी आशा व्यक्त करतो. नमस्कार.